माहेरवाशीण ज्येष्ठा गौरीचे घरोघरी थाटात पूजन. रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी घरोघरी गौराईचं आगमन झाले आणि सोमवारी सर्वत्र गौरीचे पूजन भक्तिमय वातावरणात करण्यात आले. भाद्रपद शुद्ध पक्षात ज्येष्ठ नक्षत्राच्या दिवशी गौरी पूजन करतात. आदल्या दिवशी संध्याकाळी गौरी घरी आणायच्या, दुसऱ्या दिवशी पूजा करायची व तिसऱ्या दिवशी त्यांचे विसर्जन करायचे अशी पद्धत आहे. गौरीपूजनात पाना फुलांची आरास करण्यात आली. शेवंतीची वेणी माळण्यात आली. ताज्या फुलांचे हार, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान अर्पण करून दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करण्यात आली. तिला महानैवेद्य अर्पण करून माहेरी आलेल्या गौरीला विविध प्रकाराचे पदार्थ खाऊ घालण्यात आले. माहेरवाशीण गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखविण्यात आला. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करून पुरणाची 16 दिव्यांनी आरती करण्यात आली. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित करून रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून गौरी जागविली जाते. नवविवाहितांचे ओवसे करण्यात येतात. ओवशामध्ये फळे, फराळांचे पदार्थ ठेवले जातात. माहेरी व सासरी ओवसा देण्याचेही प्रकार आहेत. त्यामुळे भाविकांमध्ये एकूणच उत्साह संचारलेला दिसून आला. तिसऱ्या दिवशी खीरचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करण्यात येते. परंपरेनुसार मुखवटे हलविण्यात येतात व नंतर गौरीचे विसर्जन करण्यात येते. अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरींचे पूजन करतात. 3 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्ठीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करण्यात येते. काही ठिकाणी गौरीसह गणपतींचे तर काही ठिकाणी गौरींचे विसर्जन करण्यात येते. मुलगी सासरी जाताना जी भावना निर्माण होते, तशीच अवस्था विसर्जनाच्या वेळी भाविकांची होते. ग्रामीण वार्ता पत्र न्यूजसाठी द्रोणाचार्य कोळी, लातूर.